नगरविकास खात्याला सुचवलेत, Mhadaला सुचवले, ते नगरविकास खात्याचे बदल सुचवून त्या धोरणामध्ये टाकून प्रॉपर GR येणार कधी? आज 10 महिने पूर्ण झाले साहेब, GR आलेलं नाही आहे. म्हणून आमच्यावर रस्त्यावर उतरण्याची वेळ आली. रस्त्यावर तर उतरणार होतो, सरकारनं परवानगी आम्हाला नाकारली Mhadaवर, म्हणून आज आम्ही azad maidanला धरणं आंदोलन केलेलं आहे.
माननीय हायकोर्टाने देखील सांगितलं की जोपर्यंत लोक रस्त्यावर उतरत नाही किंवा दोन चार इमारती कोसळून लोक मरत नाही तोपर्यंत बहिऱ्या सरकारला किंवा यांना जाग येत नाहीये.
आज भर उन्हाचं आम्ही मुलांना सोडून आलेलो आहे, तर त्याचा विचार काहीतरी Mhadaने करून त्या पुनर्विकासाचा त्यांनी नक्कीच विचार करून आम्हाला मागण्या पूर्ण कराव्या.
405चा काहीतरी एरिया आहे, मी काय पाहिलेलं नाही. 550चा एरिया आहे, मग आमच्यासारख्यांना का नाही? हे तर आता समोर आहेच, ते समोरचं डेव्हलपमेंट आपण बघतोच आहोत, तर आम्हाला का नाही?
आम्हाला घरं देताना तुम्ही एक्स्ट्रा रूम बांधल्या, एक्स्ट्रा गाळे बांधले, एक्स्ट्रा सदनिका बांधल्या, त्या एक्स्ट्रा सदनिका तुम्ही विकल्या, म्हणजे त्याच्यातून Mhadaनं फायदा कमवला. आमच्या जागेवर तुम्ही घरं बांधले आणि आता सांगताय की तुम्ही FSI त्यावेळेला वापरून झाला, मग त्यावेळी बिना विदाऊट नियम त्यावेळी 33(7) नव्हता, 33(24) तर तुम्ही आज आणला आमच्यासाठी.
व्हिडिओचे प्रायोजक आहेत लाईफलाईन सर्व्हिसेस, स्वच्छ टँक स्वच्छ पाणी. Friends villa, lifeline services, Smith gallery, Sakshi events.
Mahendrakar brothers.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
नमस्कार, साऊथ मुंबई न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण आता azad maidan Mumbai या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी Mhada संघर्ष कृती समितीने म्हणजेच या 388 म्हाडांच्या पुनर्रचित इमारतींच्या रहिवाशांच्या संघटनेने azad maidan या ठिकाणी धरणे आंदोलन धरलेलं आहे. या ठिकाणी शिवसेनेचे नेते अजय चौधरी, आमदार अजय चौधरी उपस्थित आहेत. तिकडे समोर आपण व्यासपीठावरती रोहिदास लोखंडे, मनोज जामसुतकर आणि विविध राजकीय पक्षांचे कार्यकर्ते, पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत, हे देखील पाहतोय. या ठिकाणी म्हाडाच्या या 388 इमारतींच्या पुनर्विकासाबाबतच्या धोरणाचा, सरकारी धोरणांचा कुठेतरी त्याच्यात तफावत आल्यासारखं जाणवतंय. त्याच्यात उद्रेकाने ही मंडळी सगळी या ठिकाणी आंदोलनाला बसलेली आहेत. आपण जाणून घेणार आहोत रहिवाशांच्या नेमक्या समस्या काय आहेत आणि राजकीय पदाधिकाऱ्यांच्या या बाबतीतल्या भूमिका काय आहेत, सरकारकडे यांच्या मागण्या काय आहेत, हे देखील आपण समजून घेणार आहोत. म्हाडाच्या या पुनर्रचित इमारतींचा विकास होत असताना कुठेतरी अडथळे निर्माण होतात. आपण पहिल्यापासून सरकारमध्ये हा विषय लावून धरत आहे. आज या सर्व 388 इमारतींचा, म्हाडाच्या इमारतीतील रहिवाशांचा इकडे आक्रोश आंदोलन मोर्चा आपण पाहतोय. काय सांगता सर यावर?
व्हिडिओचे प्रायोजक आहेत लाईफलाईन सर्व्हिसेस, स्वच्छ टँक स्वच्छ पाणी.
Mhadaच्या 388 इमारती ज्या मुंबईत आहेत त्याच्या 38,000 कुटुंब राहतात. त्याचं मुळामध्ये पुनर्विकासाचं धोरणच नव्हतं. ते धोरण आखा म्हणून मी प्रचंड मेहनत विधानसभेमध्ये केले.
अनेक बैठका आयोजित केल्या. त्यावेळचे तत्कालीन गृहनिर्माण मंत्री जितेंद्र आव्हाड असतील, प्रकाशभाई मेहता असतील, यांच्याबरोबर अनेक बैठका झाल्या आणि एक धोरण ठरलं. ते 33/24 अन्वये नोटिफिकेशन निघालं, पण त्याच्यामध्ये त्रुटी होत्या. आमचं मागणी होती की 33/7मध्ये ज्या सवलती दिलेल्या आहेत त्या 33/24मध्ये द्या. 33/24चा जे धोरण जाहीर केलं त्याच्यामुळे कोणीही विकासक या बिल्डिंग पुनर्रचित करण्याकरता, पुनर्विकास करण्याकरता येणार नाहीत. म्हणून मी वारंवार प्रत्येक अधिवेशनमध्ये हे मांडलं. <clears throat> सरकार प्रत्येक वेळी माझ्या म्हणण्याला सांगतो, हो आम्ही करणार, 33/7च्या सवलती देणार, पण नुसतं बोलून होत नाही. त्याचं GR निघायला पाहिजे, त्याचं परिपत्रक निघायला पाहिजे. परंतु अजूनही 33/24मध्ये त्या अटी तशाच ठेवलेल्या आहेत. त्या जोपर्यंत निघत नाहीत आणि 33/7 प्रमाणे त्याला सवलती दिल्या जात नाहीत तोपर्यंत हा पुनर्विकास होणं फार मुश्किल आहे. मग सरकार का मुद्दामून करते? त्यांना 388 बिल्डिंगमध्ये 38,000 कुटुंबांची मतं नको आहेत का? त्यांच्या भावना त्यांना समजत नाहीत का? त्यांच्या व्यथा त्यांना माहीत नाही का? त्यामुळे हे कुठेतरी सरकारने संपवायला पाहिजे आणि हा एकदा विषय धसात लावला पाहिजे. कारण आता निवडणुका डोक्यावरती आहे, सगळ्यांना माहीत आहेत, म्हणून नुसती खोटी आश्वासनं नकोत आम्ही करतोय म्हणून. GR आणा, GR परिपत्रक प्रसिद्ध करा की बाबा यांना 307 प्रमाणे देण्यात आलेलं आहे, 307 प्रमाणे सवलती आम्ही देतोय म्हणून.
Mhada संघर्ष कृती समितीच्या वतीने आपण वारंवार पाठपुरावा सरकारकडे, वेगवेगळ्या राजकीय पदाधिकाऱ्यांकडे करत असता. आज या मोर्चातून काय साध्य होणार आहे तुम्हाला वाटतं?
मोर्चातून साध्य काय होणार माहीत नाही, पण आमचा आवाज मात्र शासन दरबारी पोहोचवण्याचा आम्ही आटोकाट प्रयत्न केलेला आहे, परिपूर्ण प्रयत्न केलेला आहे. येत्या निवडणुका ज्या रस्त्यावर येऊ घातलेल्या आहेत त्या निवडणुकांवरती जर आमच्या मागण्या ज्या रास्त मागण्या आहेत, इथे सरकारला कोणती आर्थिक तरतूद करायची नाही आहे. आमची जी राहती घरं आहेत ती त्यांना आम्हाला विकसित करण्यासाठी मार्ग मोकळा करून द्यायचा आहे. जर BDDचा इथल्या लोकांना 500 स्क्वेअर फीट मिळू शकतं, जर SRAमध्ये पथक्रांती योजनेमध्ये झोपडीधारकांना घरं मिळू शकतो, तर आम्ही जर मूळ मुंबईकर आहोत, आम्ही मुंबई घडवणारी लोकं आहोत आणि आमच्या घरांच्या बाबतीत मात्र प्रशासन, मग ते कोणत्याही पक्षाचं असो, त्यांनी गेली अनेक वर्ष दुर्लक्ष केलेलं आहे. म्हणून आज ही रस्त्यावर उतरण्याची वेळ आलेली आहे. सामान्य मुंबईकर जो आहे हा फार सहनशील आहे साहेब, परंतु जर त्याच्या सहनशीलतेचा अंत झाला तर काय होतं हे सरकारनं दाखवून द्यायची वेळ आलेली आहे. आम्ही आंदोलन मतदानावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतलेला आहे. आता सरकारने आणि विरोधक आणि जे पक्षात आहेत त्या सर्वांनी विचार करावा, सरकारमध्ये असलेल्या लोकांनी, आणि आमच्या मागण्या मान्य कराव्यात, एवढीच आमची मागणी आहे.
मला ह्या निमित्तानं एकच सांगायचं आहे की माननीय हायकोर्टाने देखील सांगितलं की जोपर्यंत लोक रस्त्यावर उतरत नाही किंवा दोन चार इमारती कोसळून लोक मरत नाही तोपर्यंत बहिऱ्या सरकारला किंवा यांना जाग येत नाही आहे. आज गेल्या अधिवेशनामध्ये, आज जवळजवळ एक वर्ष होत आलं, गेल्या अधिवेशनामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी 33(7चे फायदे 33(24ला दिलेत असे सांगितले आणि त्यामध्ये सिंहाचा वाटा होता साहेबांचा देखील, त्यांनी देखील ह्याच्यासाठी आवाज उठवला आणि त्यावेळेस आम्ही आंदोलनाची घोषणा केली होती. आज जवळजवळ एक वर्ष पूर्ण होत आलं आहे, परंतु जसं साहेबांनी सांगितलं की नगर विकास खातं का माहीत नाही आहे, परंतु 66 इमारतींना PMGPच्या 33(7चे फायदे देत आहे आणि आमच्या 388 इमारतीमध्ये 38,000 कुटुंबियांना अगदी वंचित ठेवलं गेलं आहे. तर साहेब जोपर्यंत आता बघा, जसं मगाशी सांगितलं की आम्हाला रस्त्यावर उतरून आणि आज विशेष म्हणजे आमच्या सगळ्या 38,000 कुटुंबियांना सर्व पक्षीय नेत्यांचा पाठिंबा, हा कुठल्या पक्षाचा नाही आहे, हा लोकांनी स्वयंस्फूर्तीने काढलेला मोर्चा आहे. स्वयंस्फूर्तीने लोक रस्त्यावर उतरलीत. 2 महिन्यानंतर निवडणुका येत आहेत, आम्हाला विचार करावा लागेल आम्हाला देखील आता ह्या परिस्थितीमध्ये सरकारने आणून सोडले तर लवकरात लवकर ह्या आमच्या मागण्या मान्य झाल्या पाहिजेत. आणि मी सगळ्या पक्षांच्या नेत्यांना धन्यवाद देतो कृती समितीच्या वतीने की त्यांनी हा मुद्दा लावून धरलाय आणि आमच्यासाठी भांडतायत, कारण सगळ्या त्यांच्या पक्षाचे नेते म्हणजे कार्यकर्त्यांची देखील घरं या ह्याच्यामध्ये आहेत, त्यामुळे सगळ्या पक्षाचे कार्यकर्ते सर्व आज लोक इथे उपस्थित आहेत. धन्यवाद.
Friends Villa, Lifeline Services, Smith Gallery, Sakshi Events.
Mahendrakar Brothers.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
आम्ही सहकार सदन 1 मधून आलेलो आहोत, लालबागच्या 388 बिल्डिंगचं हे असंच चाललेलं आहे की जे म्हाडाच्या इथून पुनर्विकासाचं रखडलेल्या बिल्डिंग आहे, जिथे आज कित्येक वर्ष आज त्याच बिल्डिंगमध्ये राहतोय. माणसांचं, म्हाताऱ्या माणसांची सुद्धा गैरसोय होते, त्यांना तेच पायऱ्या चढायचं, ऑपरेशन झाली आहे त्यामुळे त्यांना पण पायाचे त्रास होत आहेत. घराच्या छोटे असल्यामुळे त्यांना राहण्याची पण आमची थोडीफार गैरसोय होते, एकत्र कुटुंब असल्यामुळे पण त्यामुळे म्हाडाने त्याचा लवकरात लवकर काहीतरी विचार करावा व पुनर्विकास मागणीचं हे करून आम्हाला म्हणजे हे करून पुनर्विकास करून द्यावा आमच्या ह्याच्यातला.
आमचं पण तेच मत आहे. दीपिका दिनेश कोचरेकर, सहकार सदन 1, लालबाग.
काय मागण्या आहेत?
मागणं म्हणजे काय, आता ज्येष्ठ नागरिक तर आपल्याकडे झालेच आहेत. एक तर आपले टॉयलेटची नाही, लिफ्ट नाही आहे, जिने पण जुन्या ह्याच्यातले त्याच्यामुळे उंच आहेत. ज्यांची पायांचे ऑपरेशन वगैरे झाले त्यांना चढायला खूप त्रास होतो. म्हणजे आर्थिक अशा भरपूर तिथे कारण आहेत. लिकेज तर भरपूर, लिकेज तर एवढ्या प्रमाणात आहेत की म्हणजे आता वाटतं की आपण झोपडपट्टीतच राहतोय. बिल्डिंगमध्ये राहून पण असं वाटतं की आपण झोपडपट्टीतच राहतोय, एवढं लिकेजचं प्रमाण आहे. मग ते तर करता येणार नाही. आणि म्हाडाकडे जाऊन जाऊन mhada काय ती कामं करतच नाही आहेत. आणि केलं तरी काय, येऊन काय थोड्यापुरती वर्ष दीड वर्षासाठी ते तेवढ्यापुरतीच राहत आहे, परत आहे ते तेवढं चालूच आहे. त्याच्यामुळे हां रिपेअरिंग करून पण आणि आपला पैसा घालून पण त्याचा काहीच फायदा होत नाही आणि mhada त्याच्याकडे जास्तीत जास्त लक्ष देत पण नाही आहे. त्याच्यामुळे आम्हाला आता जास्त करून काय पुनर्विकासाची आम्हाला हे पाहिजे, म्हणजे नवीन काहीतरी योजना होत असेल तर आम्ही त्याला सपोर्ट करायला तयार आहोत आणि पुढे जायला पण तयार आहोत.
फक्त रिपेअरिंग करणं आणि म्हणजे रिपेअर करतायत ते काय नाही करत असं नाही, पण रिपेअर करून सोल्युशन नाही आहे. कारण दरवर्षी हे रिपेअरिंग येत आहे दरवर्षी. म्हणजे आज घरात बघा तर चीर गेलेली आहे, काय गेलेली आहे, पण ते काय करतात की आम्ही रिपेअर केलं म्हणजे तुमची बिल्डिंग चांगली, पण अचानक काहीतरी रात्रीचं काही अपघाती घटना घडली तर त्याला जबाबदार कोण? कारण प्रवाह प्रत्येकजण हात वरती करणार की आम्ही काय करू शकतो, किंवा सिंपती आम्हाला देऊ शकतात की अरे रात्रीचं झालं आम्ही तुमच्या दुःखात, त्या दुःखात सहभागी होण्यापेक्षा पुनर्विकासाचाच विचार करून आम्हाला आमचं जीवन सुखकर करावं हीच आमची इच्छा आहे किंवा हीच आमची मागणी आहे. आज भर उन्हाचं आम्ही मुलांना सोडून आलेलो आहे, तर त्याचा विचार काहीतरी म्हाडाने करून त्या पुनर्विकासाचा त्यांनी नक्कीच विचार करून आम्हाला मागण्या पूर्ण कराव्या. धन्यवाद.
मी किरण राणे, Mhada कृती समितीचा उपाध्यक्ष, घरकुल भायखळा येथे राहतो. आता तुम्ही बघताच आहे आमचा जो हे मोर्चा चालू आहे, धडक आंदोलन चालू आहे. या खरं म्हणजे एक वर्षापूर्वी जो आलेला एक GR, तो GR बोलू शकत नाही, एक अधिसूचना आलेली 154च्या अंडर, पण त्याच्यामध्ये ज्या अधिसूचनेमध्ये ज्या जाचक अटी आहेत त्या जाचक अटीमुळे कुठलाही विकासक आपला प्रपोजल म्हाडामध्ये सादर करू शकत नाहीत आणि ह्या अटी जोपर्यंत मान्य होत नाहीत, त्या प्रॉपर GRमध्ये कन्वर्ट होऊन येत नाहीत, तोपर्यंत कुठलाही विकासक पुढे येऊन डेव्हलपमेंट करू शकणार नाही. ह्या अटीमध्ये सगळ्यात महत्त्वाची अट आहे ती म्हणजे Mhada विकासकाकडून 20% प्रीमियम मागते. जर 20% प्रीमियम मागितला तर डेव्हलपमेंट करूच शकत नाही, कारण त्याच्यासाठी काही उरतच नाही. त्यामुळे तो जर बिल्डर बोलत की तर मी लॉसमध्ये जात असेल तर मी का तुमचं डेव्हलपमेंट करू. दुसरं, Mhada त्यांच्याहून झालेला सर्व खर्च मागते, तो खर्च देऊ शकणार नाही, कारण म्हाडाने दरवर्षी करोडो रुपये खर्च केले आहेत, तेवढे तो विकासक देऊ शकत नाही. तिसरी अट आहे ती म्हणजे सक्सेशन सर्टिफिकेट, म्हणजे जर एखाद्याचे आईवडील वारले असतील तर मुलाच्या नावावरती तो रूम होत नाही. त्याच्यासाठी ज्या जाचक अटी आहेत ज्या 2022 पूर्वी नव्हत्या त्या अटी काढून टाकाव्या ही आम्ही मागणी करतोय. त्याच्यानंतर जे अरुंद रोड आहेत, ज्या बिल्डिंगचं डेव्हलपमेंट होऊ शकत नाही त्या आजूबाजूच्या सेल्स बिल्डिंगने घेऊन म्हाडाने ते करावं, या सगळ्यात फार महत्त्वाच्या अटी आहेत. त्याच्यासाठी आम्ही आंदोलन करतोय. नाही तर आत्ता तरी सरकारने जागा होऊन आमच्या मागण्या मान्य कराव्या आणि त्या GRमध्ये कन्वर्ट करा, हीच आमची मोठी विनंती आहे.
मी शरद राणे, अष्टविनायकमध्ये राहतो. आमची 1985मध्ये, हा लालबागमध्ये 1985मध्ये आमची बिल्डिंग रिडेव्हलप झाली, परंतु आता तिला जवळजवळ 39-40 वर्ष झाली आहेत आणि आमची कमीत कमी 180च आमच्या जी जागा आहेत त्या 180च्या आहेत. त्या कारणाने आता ते त्या जागा म्हणजे आमचे कसे 5 आम्ही माणसं आहोत, मी, माझी बायको, माझा मुलगा, माझी सून आणि माझी एक मुलगी, तर त्या जागा आम्हाला अपुऱ्या पडतात. आम्ही 180मध्येच राहावं का हे सरकारला आमचं प्रश्न आहे. कारण आम्ही दत्ताराम लाड मार्गात राहतो, चिंतामणीच्या गल्लीमध्ये. तिथे आमच्या आसपास अशा जवळजवळ 7 बिल्डिंग आहेत की त्या रिडेव्हलपमेंट झालेल्या आहेत. आणि त्याच्यासाठी आता काही लोक म्हणतात की आमच्या बिल्डिंग होणार नाहीत का, तिथे जागा अपुरी आहे. त्या अपुऱ्याच्या जागेमुळे, त्या अपुऱ्या जागेमुळे म्हणे होणार नाहीत. आता सरकारी हे जे आमचं आंदोलन चालू आहे, आम्ही Mhada संघर्ष समिती बरोबर आम्ही उभे आहोत. तर सरकारने विचार करावा की आम्हाला जास्तीत जास्त FSI देऊन आमच्या सुद्धा ते 405 वगैरे एरिया द्यावा, अशी आमची त्याच्यासाठी आम्ही आज इथे बसलो आहोत. तर सरकारला आमची विनंती आहे की त्यांनी
या ठिकाणी संघर्ष समितीचे प्रतिनिधी सांगतात, जर BDD जाईच्या रहिवाशांना 550 स्क्वेअर फुटाचं घर मिळू शकतं तर म्हाडाच्या या इमारतीच्या लोकांना का मिळू नये?
हो, ते तर आहे ना, कारण BDD ते आता वरळीचं बघा केवढं मोठं डेव्हलपमेंट झालं आहे आणि ते तर मला वाटते 100 स्क्वेअर फूटच्याच जागा होत्या त्या त्यांना मला वाटते 405चा काहीतरी एरिया आहे, मी काय पाहिलेलं नाही, 550चा एरिया आहे. मग आमच्यासारख्यांना का नाही? हे तर आता समोर आहेच, ते समोरचं डेव्हलपमेंट आपण बघतोच आहोत, तर आम्हाला का नाही? अशी आमची सरकारला विचारणा आहे की त्यांनी त्याच्यासाठी आमच्यासाठी त्यांच्या हात सोडावेत, खोलावेत हात.
आपल्यासोबत Mhada संघर्ष कृती समितीचे अध्यक्ष ajit kadam आहेत. कदम साहेब, हा एवढा भव्य मोर्चा आपण काढलात, सरकारकडे आपण मागण्या करताय, काय सांगता यावर विस्तृत आपण?
व्हिडिओचे प्रायोजक आहेत लाईफलाईन सर्व्हिसेस, स्वच्छ टँक स्वच्छ पाणी.
आम्ही गेले 10 वर्षे लढा आमचा चालू आहे. 10 वर्षापासून जो हा लढा आजपर्यंत ह्या दिवसापर्यंत आलेला आहे. ह्याच्यात सरकारने एवढा निरुत्साह दाखवला आमच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी. एक 3324चं धोरण 388 बिल्डिंगसाठी जे राबवलं जातं आहे, ज्याचं नोटिफिकेशन आमच्या हातात आलं आहे, त्या नोटिफिकेशनमध्ये काही प्रीमियमचे मुद्दे आहेत, भरपूर असे अडथळे आहेत, म्हणजे 5-6 असे अडथळे आहेत. ते अडथळे आहे प्रीमियमचं आहे, दुसरं आहे एकल बिल्डिंग सिंगल बिल्डिंगसाठी कुठलाही नियम नाही, 6 मीटर 9 मीटरचा आहे. त्याच्यानंतर ज्या काही सक्सेशन लेटरच्या काही गोष्टी आहेत त्याही त्या सरकार आश्वासन देऊन पूर्ण करत नाही. प्रीमियमच्या ऐवजी अजून आता प्रीमियम तर घेणारच, पण प्रीमियम घेऊन त्यांनी असं सांगितलेलं आहे की जो आत्तापर्यंत 30 वर्ष जो बिल्डिंगवर म्हाडाने खर्च केला तो म्हाडाचा खर्चही वसूल करणार आहे. तर ह्या सगळ्या गोष्टीमुळे कुठलाही विकासक आमच्याकडे येणार नाही आहे. मग विकासक नाही आला तर रिडेव्हलप कसं होणार? बरं, हे सर्व आता सगळे सांगतात की आम्ही तुम्हाला FSI जुना तुम्ही वापरला गेला, आम्ही तुम्हाला FSI extra देतोय, म्हणजे इन्सेंटिव्ह देतोय. असं काही नाही आहे. आमच्याच जुन्या चाळी होत्या, आमच्याच चाळी 88(3च्या अंडर तुम्ही ताब्यात घेतल्या आणि आम्हाला आमची घरं दिली. आम्हाला घरं देताना तुम्ही एक्स्ट्रा रूम बांधल्या, एक्स्ट्रा गाळे बांधले, एक्स्ट्रा सदनिका बांधल्या, त्या एक्स्ट्रा सदनिका तुम्ही विकल्या, म्हणजे त्याच्यातून म्हाडानं फायदा कमवला, आमच्याच जागेवर तुम्ही घरं बांधले आणि आता सांगताय की तुम्ही FSI त्यावेळेला वापरून झाला.
33(7) जो नियम लागू केला तसा आम्हालाही लागू करा 33-24 मध्ये, अशी त्यांची मागणी होती.
मग त्यावेळी बिना विदाऊट नियम, त्यावेळी 33(7) नव्हता, 33-24 तर तुम्ही आज आणला आमच्यासाठी.
परंतु तो 33-24 मध्ये जशा माझ्या पूर्वीच्या वक्त्यांनी सांगितलं, प्रीमियम 20% मागितला जातो.
1969 ते 1990पर्यंत ज्या ज्या बिल्डिंग बांधल्या गेल्या त्या कोणत्याही नियमाखाली बांधलेल्या नाहीत.
आतापर्यंत इमारतीला करोडो रुपये दुरुस्तीसाठी खर्च केला, तो सुद्धा विकासकाकडून मागितला जाईल, तर मग त्या विकास आराखडा परवडणार नाही.
असे मॅन्युअली एक आर्किटेक्ट करून, आर्किटेक्चर करून तुम्ही बांधून घेता आणि आज आम्हाला सांगता की तुम्हाला FSI तुमचा वापरून झालेला आहे.
जर ती स्कीम चांगली असती आज विकासक तुमच्या दारामध्ये आलेले असते.
मग आज आम्ही काय करायचं? 40 वर्षे झाले, 180च्या रूममध्ये आम्ही राहतो, 120च्या राहतो, 160च्या राहतोय. मग आम्ही करायचं काय?
स्कीम जर योग्य असती, परवडणारी असती, तर बिल्डर तुम्हाला स्वतःला येऊन मंडळाला भेटले असते, इमारतीच्या प्रतिनिधीला येऊन भेटले असते.
जे 33-24चं धोरण जाहीर केलं नगर विकास खात्याने, ठीक आहे, आम्ही अभिनंदन केलं, स्वागत केलं त्या धोरणाचं. पण स्वागत करताना त्याच्यामध्ये ज्या काही अडचणी अशा तयार केलेल्या आहेत, अशा निर्माण केलेल्या आहेत, त्या अधिकाऱ्यांनी केल्या.
परंतु स्कीम योग्य नाहीये, ती परवडणारी नाहीये, हे विकासकांच्या लक्षात आलं.
आजही मुख्यमंत्र्यांना माहीत नाही की अधिकाऱ्यांनी काय अडचण केल्या.
म्हणून विकासक आपल्या इमारतीचा पुनर्विकास करायला पुढे येत नाही.
मुख्यमंत्री बोलले की आम्ही सगळं तुमचं धोरण दिलेलं आहे, तुम्ही काम चालू करा, रिडेव्हलपमेंट चालू करा, प्रपोजल द्या म्हाडाकडे.
या मंडळावर काम करणाऱ्या अध्यक्ष सेक्रेटरींनी प्रयत्न केले असतील, काही लोक बिल्डरांच्या कार्यालयामध्ये गेली असतील, त्यांनी त्यांच्या तिकडची वस्तुस्थिती, एरिया किती आहे, घरं किती आहेत, त्या ठिकाणी दुकानं किती याची माहिती दिली असेल.
पण मुख्यमंत्र्यांना हे माहीत नाही की तुमच्या अधिकाऱ्यांनी आम्हाला किती अर्धवट ज्या मागण्या आहेत, जे कलम आहेत ते टाकलेले आहे त्याच्यामध्ये, ज्याच्यामुळं पुनर्विकास आपण करू शकत नाही. प्रीमियमची मागणी आज आम्ही प्रपोजल दिलं म्हाडामध्ये, तर प्रीमियम किती घेणार हे स्पष्ट नाही आहे.
परंतु जेव्हा त्यांनी फिजिबिलिटी रिपोर्ट काढण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्याच्या लक्षात आलं असेल की म्हाडाची मागणी जास्त आहे, मी इथं तुमचा विकास करू शकत नाही.
6 मीटर 9 मीटर ह्याची स्पष्टता नाही आहे. सक्सेशन लेटर हे काय धोरणामध्ये नाही आहे, पण सक्सेशन लेटर आम्ही 6 महिन्यापूर्वी सांगतोय.
आता किती वर्ष 5-5 माळ्यामध्ये राहायचं,
सरकारने सांगितलं अधिकाऱ्यांना सक्सेशन लेटरची अट रद्द करा आणि अजूनही अधिकारी आम्हाला त्रास देतात, सक्सेशनशिवाय ट्रान्सफर करत नाही आहेत.
किती वर्ष 5-5 मजल्यावरती, 5व्या मजल्यावर चौथ्या मजल्यावर राहणारी व्यक्ती 3-3 महिने 4-4 महिने ज्येष्ठ नागरिक खालीच उतरत नाही.
मग ह्या सगळ्या मागण्या आमच्या पूर्ण कधी करणार?
डॉक्टरकडे जर जायचं झालं तर 2-3 लोक प्लास्टिकच्या खुर्चीमध्ये त्यांना खाली घेऊन येतात.
गेले 10 महिने झाले. 3 नोव्हेंबर 2024ला 23ला आमचं 33-24चं धोरण आलं.
अशी परिस्थिती आहे. बऱ्याचशा कुटुंबामध्ये जेवढे वयोवृद्ध आहेत तेवढे आजाराने ग्रस्त आहेत की शेवटी त्यांनी घरं विकली आणि उपनगरामध्ये फार लांब वसई, विरार, डोंबिवली वगैरे वगैरे, बदलापूर वगैरे त्या ठिकाणी जाऊन राहू लागले.
3 नोव्हेंबर 2023पासून साहेब तुम्ही आता मीडियावाले विचार करा की 10 महिने झाले आमच्या मागण्या तुम्ही पूर्ण करत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की नोटिफिकेशन काढलं मराठा मोर्चाला जसं मनोज जरांगेंना तुम्ही आश्वासन दिलं, मनोज जरांगेच्या मराठा मोर्चाला जसं तुम्ही नोटिफिकेशन काढलं तसंच नोटिफिकेशन तुम्ही आम्हालाही दिलं आहे.
कोरोनाच्या काळामध्ये सुद्धा कॉमन टॉयलेटमध्ये जाताना अनेक अडचणी लोकांना येऊ लागल्या. त्यावेळेला टॉयलेट पूर्ण साफ केलेलं पाहिजे.
त्याचा GR कधी येणार?
एक माणूस जर टॉयलेटमध्ये गेला तर दुसरा गेला तर त्याला भीती वाटायची.
मग GRमध्ये जे हरकती सूचना मागवल्या त्याच्यात आम्ही काय बदल सुचवलेत, नगरविकास खात्याला सुचवलेत, म्हाडाला सुचवलेत, ते नगरविकास खात्याचे बदल सुचवून त्या धोरणामध्ये टाकून प्रॉपर GR येणार कधी?
अशी कोरोनाच्या काळातली परिस्थिती होती. त्यावेळेला कशा तरी लोकांनी दिवस काढले. मुळामध्ये या ठिकाणी हा विषय जो आपला आहे पुनर्विकासाचा, तो कुठल्याही सरकारमधल्या म्हाडाच्या अधिकाऱ्याच्या लक्षातच येत नाही.
आज 10 महिने पूर्ण झाले साहेब, GR आलेलं नाही आहे. म्हणून आमच्यावर रस्त्यावर उतरण्याची वेळ आली. रस्त्यावर तर उतरणार होतो, सरकारनं परवानगी आम्हाला नाकारली म्हाडावर, म्हणून आज आम्ही आझाद मैदानाला धरणं आंदोलन केलेलं आहे.
हाच माझा आरोप आहे की त्यांना किती समजून सांगितलं तरी त्यांच्या तो विषय डोक्यावरून जातो. त्यांना असं वाटतंय आता आम्ही 1 करोड रुपये खर्च केला दुरुस्तीला, 50 लाख रुपये खर्च केले, मग आता तुम्हाला राहायला काय झालं, जोपर्यंत बिल्डिंग आहे तोपर्यंत राहा.
तर सरकारने एक विनंती आहे सरकारकडे माझी की हे जे काय आज आंदोलन आहे त्याचं निवेदन आता काय पालकमंत्री आमच्याकडे येतो असा निरोप आहे आम्हाला, पण पालकमंत्र्यांनी ते सगळ्या मिटिंग लावून म्हाडाच्या नगरविकास खात्याच्या एकत्रित मिटिंग लावून हे आमचा विषय सुटण्यासारखा आहे.
अरे बाबा बरोबर आहे, तोपर्यंत राहू, पण एखादा भाग कोसळला, एखादा कोपरा कोसळला, एखाद्या ते दोन माळे कोसळले, नंतर तुम्ही बांधकाम करत नंतर पुनर्विकासावर जोर द्याल का?
फक्त नगरविकास खातं किंवा फक्त Mhada याच्यात विषय सुटणार नाही.
नंतर पुनर्विकासाच्या प्रश्नावर लक्ष द्याल का?
दोन्ही विभाग जेव्हा एकत्र येतील त्याच वेळी आमचा हा विषय सुटेल, अदरवाईज हे तसंच भिजत गोंगडं राहील.
पूर्वी का लक्ष देत नाही? महानगरपालिकेची 4 मजल्याची इमारत 7 ते 8 वर्षापूर्वी कोसळली, तिथे मोठी इमारत झाली आणि अशा कोसळल्यानंतर महानगरपालिकेने तात्काळ त्यांच्या दुरुस्ती चालू केल्या, त्या दुरुस्तीसाठी फंड उपलब्ध चालू केला.
आणि म्हाडाचा महसूलचा विषय येतो. आज तुम्ही 20% प्रीमियम मागता, 20% प्रीमियम मागितल्यानंतर परत होणार 30 वर्षापासूनचा म्हाडाने जो आम्हाला रिपेअरिंगचा खर्च केला तोही मागता. म्हणजे साहेब 400 बिल्डिंग आहेत टोटल.
आता परवा एक मोठा घाटकोपरला बोर्ड कोसळला होर्डिंगचा, ॲडव्हर्टाईजचा, 17 ते 18 लोक दगावले.
400 बिल्डिंगमध्ये जर तुम्ही 20% मागितला तर जवळजवळ 5 ते 8-10 हजार करोडचा हा महसूल आहे.
लगेच त्याच्यावरती कारवाई सुरू केली.
मग तो Mhada अधिकारी ठरवणार आहेत की नाही?
मुंबई शहरातल्या जेवढ्या होर्डिंग आहे त्यांची चौकशी चालू केली, लायसन्स सगळीकडे बघितलं गेलं.
त्यांना अधिकार आहे की नाही एवढा महसूल सरकारचा ठरवण्याचा? तर हे दोन्ही विभाग जेव्हा एकत्र येतील, नगर विकास खातं आणि गृहनिर्माण विभाग, त्याच वेळेला हा विषय सुटेल.
मग आमच्या इकडे एखादी काही इमारत जर का खाली कोसळली, 100 लोकांचा जीव गेला, त्याच्यानंतर म्हाडाचे अधिकारी लक्ष देणार का?
तोपर्यंत हा विषय सुटणार नाही. आम्हाला एक वेळ म्हाडाकडे बोलवलं जातं, आम्हाला एक वेळ नगरविकासकडे बोलवलं जातं, नगरविकास खातं त्यांच्याकडे विषय ढकलून देतं, म्हाडाकडे गेल्यानंतर Mhada नगरविकासकडे ढकलून देतं.
त्याच्यानंतर नगरविकासचे लोक लक्ष देणार का? तर नगरविकासच्या लोकांचं पूर्णतः दुर्लक्ष आहे, म्हाडाच्या अधिकाऱ्यांचं सुद्धा दुर्लक्ष आहे.
हे टोलवाटोली 10 महिने झाली.
त्याच्यामुळे ते सरकारला आपली बाजू व्यवस्थित सांगू शकत.
तर हे जोपर्यंत एकत्र येत नाही तोपर्यंत हे सगळं होणार नाही.
सरकार आपलं आहे, सरकार आपलं आहे, सरकार ऐकणार आहे, सरकार न ऐकणार नाही असा विषय नाही.
आणि जर येणाऱ्या महिन्यामध्ये नाही झालं तर आम्ही परत एखादी जाहीर सभा घेऊन म्हाडाच्या 1.5 लाख रहिवाशांच्या समोर जाऊन सांगू की आम्ही मतदानावर बहिष्कार टाकणार आहोत, आम्ही मतदानावर बहिष्कार टाकणार आहोत.
सरकारला बाजू समजून सांगितली, व्यवस्थित अधिकाऱ्यांनी आपली उजवी बाजू समजून सांगितली, तर निश्चित सरकार याच्यावर विचारही करेल.
सरकारने त्याच्यापूर्वी आमचा हा विषय सोडवावा एवढीच आम्ही विनंती करतो.
परंतु अधिकारी डिस्गाईड करतात.
धन्यवाद.
कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.